हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार चोवीस जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय, एकदम मोठा धमाका झालाय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मालिकेच्या सुरुवातीलाच दुष्यंत हा आपली पंचवीस कोटींची गरज भागवण्यासाठी सगळ्यांना एक आयडिया देतो आणि म्हणतो, कशाला ठेवायची ती दुधाची डेअरी, विकून टाका ना, तशी सुद्धा ती डेअरी तोट्यात आहे, तोट्यात असलेली वस्तू कशाला पोसायची, विकून टाका आणि त्याचे पंचवीस कोटी मला द्या. हे ऐकून आढळरावांना मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे जयकांत हा कृष्णाची छेड काढत असतो आणि कृष्णाला म्हणतो, तू कशाला स्वतःला इतका त्रास करून घेतेस, सकाळी रानात जायचं, चारा आणायचा, गाईचं दूध काढायचं, येथे दूध द्यायचं, थोडेसे पैसे न्यायचे, त्यापेक्षा माझी ठेवलेली बाई हो, तू पैशामध्ये लोळशील, इतकी मजा करशील की अतिप्रचंड वेगाने सुखी होशील. तेव्हा कृष्णाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, जयकांत फालतूची बडबड बंद कर. त्यामुळे जयकांत आणखीनच चिडतो. तेवढ्यात डेअरीवर काम करणारा माणूस सांगतो की कृष्णाच्या दुधात फॅट कमी आहे. हे ऐकून जयकांत खूप चिडतो आणि म्हणतो, बोलायला तर मोठ्या मोठ्या बाता करतेस आणि दुधामध्ये भेसळ करतेस का, मग तुला जास्तीचे पैसे कसे काय मिळतील, त्यापेक्षा थोडे पैसे घ्यायचे आणि येथून निघायचं. कृष्णा चिडून म्हणते, माझ्या दुधात कोणतीही भेसळ नाहीये, तूच काहीतरी नक्कीच राडा केला असशील, तू गप बसायचं. तेव्हा जयकांत चक्क स्वतःच्या शर्टाचे बटन उघडतो आणि म्हणतो, माझ्या अंगाला सुद्धा माती लावना, तेवढाच मला गारवा मिळेल. कृष्णा खूप चिडते. बंब्या हा समोर येतो आणि जयकांतला म्हणतो, जयकांत शेठ तोंड बंद ठेवायचं. तर जयकांत त्याला मारू लागतो. कृष्णा चिडून म्हणते, जयकांत बंब्याला हात लावायचा नाही आणि गावातील डेअरी विकायचा सुद्धा विषय काढायचा नाही. तर जयकांत म्हणतो, का नाही डेअरी विकायची, डेअरी विकली तर मी आयुष्यभर बसून खाईल. कृष्णा म्हणते, जेव्हापासून डेअरी तुझ्या हातात आली ना तेव्हापासून तोट्यात गेलीये, नाहीतर गावाची सगळी लाईफलाईन डेअरी आहे, गावातील प्रत्येक घराचा रतीब डेअरीमध्ये येतो, लोकांच्या घरातली मीठ भाकरी या डेअरीवर चालते आणि ही डेअरी बिलकुल विकायची नाही. परंतु जयकांत मात्र डेअरी विकायचं बोलत असतो. तर इकडे दुष्यंत सुद्धा हेच बोलतो की डेअरी म्हणजे पांढरा हत्ती आहे, कशाला पोसायचा, आणि ज्या गोष्टीतून प्रॉफिट होत नाही, फायदा होत नाही, ती विकलेलीच बरी. आढळरावांना हे बिलकुल पटत नाही. baljabai ही दलपतला इशारा करते. दलपत हा दुष्यंतला समजावून सांगतो की डेअरी विकण्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण गावातील लोकांची घरं डेअरीवर चालतात, लोकांच्या हृदयाजवळचा विषय आहे, त्यामुळे आपल्याला ही डेअरी विकता येणार नाही. दुष्यंत म्हणतो, मला पटतंय की गावातील लोकांची घरं चालतात, परंतु कोणाचं घर चालवण्यासाठी आपण तर तोटा सहन करू शकत नाही ना, आणि लोक काय मूर्ख असतात, त्यांना नाही कळत, पण आपल्याला कळतं ना. कोणताही बिझनेस चालवायचा असला तर काही बेसिक रूल्स असतात, बिझनेस हा प्रॉफिटमध्ये असायला हवा.
तुमच्यासमोर जर मी आता डेअरीचे ऑडिट रिपोर्ट्स ठेवले ना तर तुम्ही सगळे डेअरी विकायला तयार व्हाल. परंतु आढळरावांना हे बिलकुल आवडत नाही, ते खूप चिडलेले असतात. दुष्यंत मात्र हा पांढरा हत्ती पोसू नका, डेअरी विकून टाका, मला पंचवीस कोटी देऊन टाका आणि मी काही तुमच्याकडे फुकटचे मागत नाहीये, लोन मागतोय. या पंचवीस कोटीतला एक एक रुपया तुम्हाला परत करेल, ते सुद्धा व्याजासकट, असंही तो म्हणतो. तर कृष्णा ही जयकांतवर चिडून म्हणते, डेअरी विकायचा विचार सुद्धा करायचा नाही, जेव्हापासून तुझ्या हातात डेअरी आलीये डेअरीला वाईट दिवस सुरू झाले आहेत. बंब्या म्हणतो, खरंय, डेअरीमुळेच माझ्या घरात कलर टीव्ही आला, गावातील अनेक मुलामुलींचे लग्न झाली आणि डेअरी ही खूप महत्त्वाची आहे. परंतु जयकांत हा काहीही ऐकून घेत नाही. कृष्णा त्याला म्हणते, डेअरी ही गावातील लोकांसाठी जीव की प्राण आहे, त्यामुळे असा विचारही करू नको. पण दुष्यंतचं मात्र वेगळंच सुरू असतं. आज ना उद्या डेअरी प्रॉफिटमध्ये येईल हा विचार करून आज लॉस सहन करायचा हा निव्वळ मूर्खपणा आहे, त्यामुळे लवकरात लवकर डेअरी विकली पाहिजे असं तो बोलतो. आढळराव रागारागाने उभे राहतात, पण baljabai त्यांना गप्प बसवते. तर कृष्णा ही बाजूला येते आणि विचार करते की काही झालं तरी डेअरी मरायला नको, डेअरीमुळे गावातील अनेक घरं जगताय, त्यांच्या मीठ भाकरीची सोय होते, काही ना काहीतरी करावंच लागेल. तर दुष्यंत हा आढळरावांवर खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, या घरात माझं भलं व्हावं असं कोणालाही वाटत नाही, डेअरी विकायला पाहिजे, परंतु कुणी काही लोक मला विरोध करताय. आढळराव चिडून उभे राहतात आणि म्हणतात, पण डेअरी. तर baljabai त्यांना गप्प बसवते आणि म्हणते, विषय संपला, दुष्यंतराव माझा मुलगा आहे, आजपर्यंत त्याने जे काही मागितलंय मी त्याला दिलंय आणि आता सुद्धा मी त्याला देणार, ही डेअरी विकणार. त्यामुळे आढळराव खूप दुःखी होतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि दुःखी होऊन ते तेथून निघून जातात. दुष्यंत सुद्धा चिडलेला असतो. baljabai दुष्यंतला म्हणते, तू दोन दिवस थांब, दोन दिवसात मी डेअरी विकते आणि तुला पंचवीस कोटी रुपये देते. त्यामुळे दुष्यंत चांगलाच खुश होतो. तर इकडे कृष्णा ही दूध डेअरीतून घरी परत येते, भक्तीला आवाज देते आणि सांगते, भक्ते मी आज शिरा बनवण्याचं सगळं सामान आणलंय, मस्त फक्कड शिरा बनव. तर भक्ती तिला म्हणते, पूजाचं लग्न होणार आहे हे कुणी ऐकलं? कृष्णा सांगते, मी ऐकलं. भक्ती विचारते, शिरा कोणाला खायचा आहे, शिरा बनवण्याचं सामान कुणी आणलं? कृष्णा सांगते, मी आणलं. तर भक्ती तिला उत्तर देते, मग शिरा कुणी बनवायचा? तूच बनवायचा. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. भक्ती तिला म्हणते, जिभेचे चोचले तुझे आणि मेहनत मी करायची का? चल तुला शिरा बनवायला शिकवते. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे जयकांत हा डेअरीतून परत येतो. दलपत त्याला विचारतो, काय जयकांत शेठ आज कितीचा हात मारला? जयकांत सांगतो, वीस हजार रुपयांचा.
हे ऐकून दलपतला मोठा धक्काच बसतो. दलपत जयकांतवर चिडून म्हणतो, तुला काही अक्कल आहे की नाही? रोज असे वीस पंचवीस हजार डेअरीमधून काढले तर डेअरी टिकल का? तसंच baljabai डेअरी विकायचं म्हणताय, तू जर असंच केलं तर डेअरी उद्या नाही आजच विकली जाईल. तर जयकांत म्हणतो, पप्पा मग चांगलंय ना, रोज लिटर मागं दहा वीस रुपये काढण्यापेक्षा डेअरी विकली तर त्यातून दहा वीस करोड रुपये आपण काढू अतिप्रचंड वेगाने. तेवढ्यात baljabai तेथे येते. हे दोघे खूप घाबरतात. तर भक्ती ही कृष्णाला शिरा कसा बनवायचा ते शिकवते. सगळ्यात आधी रवा निवडायचा, त्यात काही अळी आहे का, काही किडे आहेत का ते बाजूला काढायचे, त्यानंतर चूल पेटवायची. हे सगळं ती कृष्णाला शिकवते आणि कृष्णा हा रवा निवडू लागते. तर इकडे जयकांत हा बाळजाबाईला हिशोब देऊ लागतो की या डेअरीमध्ये काय झालं. दलपत हा हिशेब चेक करतो आणि म्हणतो, चारशे लिटर दूध आलं आणि फक्त दोनशे लिटरची एंट्री कशी काय आहे? बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. तर जयकांत सांगतो, तो दुधाचा टँकर आडवा झाला ना, पलटी झाला, दोनशे लिटर दूध वाया गेलं. तुम्ही असं वकिलासारखी माझी उलट तपासणी काय करताय? तर baljabai ही दलपतला समजावून सांगते, तुझाच लेक आहे, तो असा कोणताही गाळा करणार नाही. पण जयकांत शेठ रोजच असं व्हायला नको, डेअरीकडे लक्ष द्या, डेअरी ही आधीच तोट्यात आहे. जयकांत म्हणतो, काकी साहेब मी तेच म्हणत होतो, जर डेअरी तोट्यात आहे तर आपण ती विकून टाकायला पाहिजे ना, कशाला पोसायची? ही गोष्ट baljabai ला पटते आणि baljabai दलपतला म्हणते, तुमच्या ओळखीत एक डेअरी विकत घेणारी पार्टी होती ना, तिला बोलवा आणि सौदा करून टाका. दलपत हो म्हणतो. इकडे भक्ती ही कृष्णाला शिरा कसा बनवायचा ते शिकवते. कृष्णा ही छान शिरा बनवू लागते. तर दुसरीकडे मैनावती ही दुष्यंतला रिक्वेस्ट करते की तू आमच्याबरोबर मंदिरात चल, परंतु दुष्यंत त्यासाठी नकार देतो. या गावात राहणं माझ्यासाठी खूप मुश्किल आहे, गावात गेलं की नक्कीच काहीतरी घडणार, मला त्रास होईल, त्यामुळे मी काही येणार नाही असंच तो म्हणत असतो. तेवढ्यात baljabai तेथे येते. ती दुष्यंतला विनंती करते की माझ्यासाठी मंदिरात चल, मी तुझ्यासाठी नवस केला होता की तुला मधमाशा चावल्यात आणि तू लवकर बरा हो, चल आता. त्यामुळे दुष्यंतचा नाईलाज होतो आणि दुष्यंत हा गावातील देवी आईच्या मंदिरात येण्यासाठी तयार होतो. तर दुसरीकडे कृष्णाचा शिरा सुद्धा तयार होतो. कृष्णा खूप खुश होते की आज एकदम नादखुळा शिरा तयार झालाय. भक्ती तिला म्हणते, तू पहिल्यांदा शिरा बनवलाय, मग देवी आईसाठी नैवेद्य घेऊन जाऊया ना. कृष्णाला सुद्धा ही आयडिया खूप आवडते आणि ती यासाठी तयार होते. इकडे दलपत हा त्या पार्टीला घेऊन येतो ज्यांना दुधाची डेअरी विकत घ्यायची आहे. ही पार्टी खूप खुश असते की त्यांना आता दुधाची डेअरी मिळणार आहे. baljabai तेथे येते आणि म्हणते, दुधाची डेअरी विकत घेणारी पार्टी तुम्हीच आहात का?
कमीत कमी तीस कोटी रुपयांना मी ही दुधाची डेअरी देणार आहे. तर ही बाई म्हणते आम्ही वीस कोटींपेक्षा जास्त नाही देऊ शकत. परंतु baljabai म्हणते पंचवीस कोटी रुपये तर द्यायलाच पाहिजे, नाहीतर तुम्ही इथून जाऊ शकता. त्यामुळे ही पार्टी तयार होते आणि दुधाच्या डेअरीचा सौदा पंचवीस कोटींमध्ये फिक्स होतो. baljabai त्यांना सांगते की याबद्दल गावात कोणालाही कळायला नको की आम्ही दुधाची डेअरी विकलीये. ही पार्टी हो म्हणते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत हे देवी आईच्या मंदिरात भेटणार. तेथे गेल्यावर कृष्णा ही आपण बनवलेला शिऱ्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून देणार आणि त्यानंतर दुष्यंत हाच प्रसाद खाईल. त्यामुळे कृष्णाला खूप आनंद होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच सुपरफास्ट अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.